नमस्कार. माला संस्कार मोत्यांची श्यामची आई, लेखक साने गुरुजी या पुस्तकातील आजची कथा तिसरी. लहानपणापासून दोन्ही वेळा स्नान करण्याची मला सवय लागली आहे. एके दिवशी मी नेहमीप्रमाणे खेळून घरी आलो. संध्याकाळची आंघोळ, तिला फारसे पाणी लागत नसे. आईने खसाखसा अंग चोळून दिले. उरलेले पाणी मी अंगावर घेतले. आई आली व तिने माझे अंग पुसले. मी म्हटले, माझे तळवे ओले आहेत, त्यांना माती लागेल, माझे तळवे पुस. आई म्हणाली, कशाने पुसू? तुझे ओचे पसर, त्यावर मी पाय ठेवीन. आईने आपले ओचे म्हणजेच पदर पसरला, मी माझे पाय त्यावर ठेवले. मी देवाची फुले काढू लागलो. आई निरंजन घेऊन आली आणि म्हणाली, श्याम, पायाला घाण लागू नये म्हणून तू जपतोस, तसेच मनाला घाण लागू नये म्हणून जप हो. देवाला सांग शुद्ध बुद्धी दे म्हणून.